नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. लग्नाच्या गर्दीतून चोरी केलेले 86,000 रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम धुळे तालुका पोलिसांनी हस्तगत केले आहे. धुळे तालुक्यातील विंचूर या गावी एका लग्न समारंभामधून महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने आणि आहेरामधील रोख रक्कम चोरीस गेली होती. त्या अनुषंगाने धुळे तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. तात्काळ पोलिसांनी आपले तपास चक्र फिरवत संशयित आरोपीकडून 66,000चे सोन्याचे दागिने आणि 20,000 रुपये रोख असा 86,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पुढील तपास धुळे तालुका पोलीस करीत आहेत.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule तालुका पोलीस स्टेशनचा इन्चार्ज. धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विंचूर या गावामध्ये रायबा लॉन्स या ठिकाणी 23/2/2025 रोजी एक चोरीची घटना घडली होती. या लॉन्सच्या आवारात लग्नाच्या वेळेस एक स्कॉर्पिओ गाडी थांबलेली होती. या गाडीतून एका चोरट्याने 4.5 तोळे सोने आणि 20,000 रुपयाची रक्कम चोरली होती. त्यानुसार आम्हाला माहिती मिळताच आम्ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, त्यानंतर ॲडिशनल SP साहेब किशोर काळे आणि SDPO साहेब भांबरे सर यांना ही माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही कामास लागलो. तपासाची सूत्रे जलदगतीने हलण्यास सुरुवात झाली. आरोपीच्या घराची झडती घेतली असता आम्हाला आरोपीच्या घरी हा पूर्ण मुद्देमाल आढळून आला. त्याच्यामध्ये आम्हाला 29 ग्रामची एक सोन्याची पोत, 15 ग्रामची दुसरी एक छोटी सोन्याची पोत आणि 20,000 रुपये आम्ही हस्तगत केलेले आहेत. आरोपीचा शोध आम्ही घेत आहोत. ओके, अशा प्रकारे माझी ही टीम अतिशय उत्तम प्रकारे काम करत आहे आणि हा तपास सध्या माझ्याकडे आहे. आरोपीचा शोध आम्ही लवकरच घेणार आहोत. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.